आज आपण लहान मुलांची फेवरेट अशी रेसिपी आणि पौष्टिक, त्यांना खायला आवडेल अशी झटपट होणारी रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी आपण एक कढई घेतली, त्यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा तूप घालायचे आहे. त्यानंतर तूप तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बारीक शेवाळ्या घ्यायच्या आहे, ज्या लहान मुलांना खूपच आवडतात. तुम्ही या शेवाळ्या तिखट बनवल्या किंवा गोड बनवल्या तरीसुद्धा ते खूप आवडीने खातात. त्यानंतर या शेवाळ्या आपल्याला लालसर होईस्तर छान भाजून घ्यायच्या आहेत. हे बघा, छान लालसर झालेले आहेत. त्यानंतर आता आपण पुढील रेसिपी बघूया. यामध्ये आता आपल्याला एक ते दीड कप दूध घालायचे आहे. दूध घालून छान उकळी आली एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला मंद आचेवर एक पाच ते दहा मिनिट झाकून ठेवायचे आहे, म्हणजे आपल्या शेवाळ्या छान शिजून जातील. त्यानंतर एक पॅन घ्यायचा, त्यामध्ये आपल्याला एक पळी तूप घ्यायचे आहे. तूप तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडेसे काजू, बदाम, पिस्ता, मनुके हे छान बारीक कापून यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे सगळं साहित्य यामध्ये टाकून घेतल्यानंतर आपल्याला थोडंसं लालसर होईस्तर फ्राय करून घ्यायचे आहे. गॅसचा फ्लेम लो करायचा, नाहीतर हे सगळं जळून जाते. बघू शकता छान थोडेसे लालसर झाले. त्यानंतर आता आपल्या शेवाळ्यासुद्धा अगदी छान शिजून रेडी झालेल्या आहेत. या छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायच्या. त्यानंतर आपण जे काजू बदाम छान फ्राय केलेले होते ते यामध्ये टाकून घेणार आहोत. हे टाकल्यानंतर एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आपण साखरेचा वापर न करता गूळ वापरलेला आहे. एक ग्लास पाण्यामध्ये आपल्याला गूळ टाकून छान गॅसवर वितळून घ्यायचा आहे. गूळ वितळल्यानंतर हे पाणी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे. हे पाणी टाकल्यानंतर एकजीव करून घ्यायचे आणि मंद आचेवर अजून आपल्याला पाच मिनिट वाफेवर ठेवून घ्यायचे आहे. पाच मिनिट वाफेवर ठेवल्यानंतर यामध्ये आपल्याला मस्त इलायची पूड घालायची आहे, म्हणजे ह्या गोड शेवाळ्या खायला अगदी टेस्टी लागतात. गूळ हा पौष्टिक असतो. लहान मुलांना आपण ही रेसिपी बनवतो आहे, त्यामध्ये साखरेऐवजी गुळाचा वापर केला तर अगदीच चांगले. इलायची पावडर टाकल्यानंतर आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे आहे आणि अजून पाच ते दहा मिनिट आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. हे वाफवल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी मस्त आपल्या गोड शेवाळ्या रेडी झालेल्या आहेत. या शेवाळ्या आपल्याला थोड्याशा पातळच ठेवायच्या आहेत, कारण जर जास्त आपण घट्ट केल्या तर गार झाल्यानंतर खूपच घट्ट होतात, खायलासुद्धा चांगल्या लागत नाही. थोड्याशा पातळ ठेवल्या तर मस्त लुसलुशीत लागतात, खायलासुद्धा अगदी टेस्टी लागतात. बघू शकता मस्त छान अशी गोड शेवाळ्यांची रेसिपी आज दाखवलेली आहे. एकदा नक्की ट्राय करा, लहान मुलांना तर खूपच आवडेल, खायला पौष्टिकसुद्धा आहे. गूळ घालून बनवलेली ही शेवाळ्याची रेसिपी आज माझ्या मुलालासुद्धा खूपच आवडली. तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांना अशा नवनवीन रेसिपी बनवून खाऊ घालू शकता, म्हणजे ते अगदी आवडीनेच खातील. टिफिनला दिल्यासुद्धा तरी त्यांना खूप आवडेल. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करा. आणि तुम्हाला जर आजचा माझा हा गोड शेवाळ्यांचा रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा.